नमस्कार. आपल्याला भारतीय लोकांना, हिंदू लोकांना कुंकू का लावायचं? आता श्री रामरायांचं चित्र आपण पाहतो, प्रत्येक देवतेने गंध लावलंय, कुंकू लावलंय. लहानपणापासून या विषयाचा अर्थ समजला तेव्हा एक अर्थ आहे त्याच्यातला, आपल्या आत्म्याची पूजा, आणि दुसरा अर्थ आहे विश्वशक्तीची पूजा. आता आपण कुंकू इथे वरती कपाळावरच लावतो, मग आपल्याच आत्म्याची पूजा असेल तर अंगठ्याला का नको लावायला कुंकू? आपल्या आपल्याच पायाच्या अंगठ्याला लावावं कुंकू, इथे कुठे लावायचं? पण अर्थ असा लक्षात आला दुसरा, की ब्रह्मांडाची पूजा. आपला मेंदू जो आहे ना आतमध्ये असलेला, हा मेंदू ब्रह्मांडाशी जोडलेला आहे. मेंदूचे दोन भाग आहेत, डावा भाग आपल्या शरीराशी जोडला आहे आणि उजवा भाग ब्रह्मांडाशी जोडलेला आहे. जी हुशार लोक असतात ना, कलात्मक किंवा अत्यंत अत्यंत मोठे कलाकार किंवा अत्यंत हुशार, अशा सगळ्यांचा उजवा मेंदू बऱ्यापैकी जागा असतो, म्हणून ते हुशार असतात. तेव्हा असं सगळं ब्रह्मांड इथं भरलंय. तर इथे जर आपण कुंकू लावलं शिरा शरीराच्या सगळ्यात उच्च स्थानी, तर ती ब्रह्मांडाची आणि आत्मशक्तीची दोन्हीची पूजा होते. आणखीन एक विषय की आपल्या आज्ञाचक्र जे आहे त्याचं रक्षण आहे कुंकू लावलं म्हणजे. इथून हा जो भ्रूमध्याचा भाग आहे दोन भिवयांच्या मध्ये, आणि हे जे शरीराचं डोक्याचं इथलं वरचं मध्य भाग आहे, टाळूचा भाग, तिथून आत खाली गेलं आणि इथून आत गेलं की आतमध्ये जिथे या दोन रेषा मिळतात तिथे आज्ञाचक्र आहे आपल्या शरीरातलं. आणि आपल्या शरीरातलं आज्ञाचक्र आपल्या शरीरावर नियंत्रण करतं. ते जसं आज्ञा देतं तसं आपलं शरीर करतं. कुंकू लावलं म्हणजे आपल्या आज्ञाचक्रावर दुसरा कोणीही ताबा मिळवू शकत नाही. संमोहन तज्ञ किंवा हिप्नॉटिझम तज्ञ, जरा इंग्रजीत सांगावं लागतंय नाईलाजानी, म्हणजे आपल्याला जरा लवकर कळेल. तेव्हा ह्या संमोहन तज्ञांना जर तुमच्या आज्ञाचक्रावर ताबा मिळवायचा असेल आणि तुम्ही कुंकू लावलं तर ते तुमच्या आज्ञाचक्रापर्यंत पोहोचू शकत नाही. तेव्हा कुंकू लावणं, लाल कुंकू हे तुमच्या आज्ञाचक्राचं रक्षण आहे. तो संमोहन करता किंवा हिप्नोटाइज तज्ञ तुमच्या आज्ञाचक्रावर नियंत्रण मिळवण्यासाठी तो तुम्हाला त्यांच्या डोळ्याकडे बघायला लावतो, त्याच्या हाताकडे बघायला लावतो, आणि मग त्याच्याकडे बघता बघता तो तुमच्या आज्ञाचक्रात केव्हा शिरतो समज समजत नाही. पण लाल रंग जर तिथे असेल तर तो त्याला अडथळा निर्माण करतो आणि तो वरती लावा थोडं किंवा भ्रूमध्यावर लावा, दोन्ही त्याच्यासाठी अडथळे आहेत. तेव्हा आपल्या स्वतःच्या आज्ञाचक्राचं रक्षण ही फार महत्वाची गोष्ट आहे.
आपल्याकडे अनेक मुली पळवल्या जातात, तर त्या सगळ्या या कुंकू न लावल्यामुळे पळवल्या जातात, हे स्पष्ट झालेलं आहे. तेव्हा मुद्दा असा आहे की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे आपल्याला शिकवलंय कुंकू लावणं आणि पूजा करणं, तर कुंकू लावून कपाळाची पूजा करताना सात गोष्टी आहेत बघा. एक तर हळद, कुंकू, भस्म म्हणजे विभूती किंवा रक्षा, अष्टगंध, गुलाल, बुक्का, चंदन, केशर, हे काहीही ह्याच्यातलं कपाळाला लावा, तो कोणीही दुसरा तुमच्या आज्ञाचक्रापर्यंत जाऊ शकत नाही. आणि ही सगळी औषधी द्रव्य आहेत, ही लावल्यामुळे तुमचा मेंदू, तुमचं कपाळ, हा सगळा शरीराचा वरचा भाग हा अतिशय शांत आणि तेजस्वी राहतो. तेव्हा हरिओम लक्षात ठेवा, आपलं कुंकू रोज लावा, जे लावायचं.